महाराष्ट्र विधानसभेचे आमदार विदर्भवीर स्वर्गीय के आर पाटील यांची आज एकशे अठरावी जयंती त्यांची कर्मभूमी असणाऱ्या संग्रामपूर तालुक्यातील वरुडबकाल या ठिकाणी उत्साहात साजरी होत आहे. या निमित्तानं त्यांचा चाहता वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झाला आहे. सकाळपासूनच भाई के आर पाटील यांच्या पुतळ्याला हारार्पणाचा सोहळा संपन्न होत आहे. मतदारसंघातील सर्व चाहता वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झाला आहे. विदर्भवीर के आर पाटील यांची आज जयंती, त्यानिमित्तानं त्यांची कर्मभूमी असलेल्या संग्रामपूर तालुक्यामध्ये आज त्यांच्या वरुडबकाल येथील अर्धकृती पुतळ्यासमोर आज त्यांचा चाहता मोठा वर्ग या ठिकाणी हजर झाला. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या सुकन्या सुद्धा आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगता येईल के आर पाटलांबाबत?
आता के आर पाटीलांबद्दल माझ्यापेक्षा तर इथल्या जनतेलाच जास्ती माहिती आहे, कारण ते सतत आपल्या जनतेचंच काम केलेलं आहे. आणि आम्ही म्हणजे बाय the by वाढलो, आमच्या आईनी आम्हाला वाढवलं, जास्त वडिलांनी लक्ष दिलं, पण जनता, जनतेसाठी काम, गरीब लोकांसाठी काम हेच त्यांचं ध्येय होतं आयुष्यभर. आणि ते त्यांनी कमावलं. आणि त्यांनी जी गरीब लोकांची सेवा केली, जे त्यांच्यासाठी कष्ट घेतले, त्याचे फळ आम्हाला आता मिळत आहे आणि त्यावर आम्ही समाधानी आहोत. आम्हाला आणि एवढा मोठा चाहत्यांचा वर्ग आम्हाला अजूनही आत्मा गेल्यानंतर अजून आम्हाला ते चाहतात, ही आमची संपत्ती आहे.
महाराष्ट्र विधानसभेमध्ये ते आमदार होते आणि एक विदर्भवीर म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे.
हो हो.
माझ्या उत्तम माहितीप्रमाणे आजही विधान भवनामध्ये त्यांचा फोटो आहे.
हो.
काय सांगता येईल त्यांच्या हयाती आणि त्यांच्या आमदारकी बाबतीत आपल्याला?
त्यांची आमरा आमदारकी म्हणजे एक झंझावात होता. तर तो झंझावात म्हणजे असा की ते विरोधी पक्षात होते, पण काँग्रेस पक्षातले लोक सुद्धा त्यांचा शब्द खाली पडू देत नव्हते, कारण त्यांना माहिती होतं की हा माणूस निस्वार्थीपणे काम करतो, याचा स्वतःचा काहीही स्वार्थ नाही आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षातले मिनिस्टर लोक आधी त्यांचं काम करायचे, मग बाकीच्यांचं काम करायचे.
म्हणजे जेव्हा के आर पाटील आमदार होते तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं आणि त्या सरकारामध्ये एक प्रचंड दबदबा भाईंनी निर्माण केला होता
हो. काही प्रचंड दबदबा के आर पाटलांचा.
आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा
अभ्यासू व्यक्ती अभ्यास करून आणि सगळ्या अधिकारी वर्गाला जवळ घेऊन त्यांना कामाला कसं लावायचं आणि माहिती कशी घ्यायची आणि त्या माहितीच्या आधारे उत्तम प्रश्न विचारायचे आणि ते आपलं जे काम आहे ते ते करून घ्यायचे.
मला आठवते आमच्या भागामध्ये तेव्हा माझ्या लहानपणी काही दुष्काळ सदृश परिस्थिती झाली होती, तेव्हा या भागातलं गोडाऊन आपण फोडलं होतं आणि त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की पहिल्यांदा माझ्या मतदारसंघातील जनतेला अन्न गेलं पाहिजे, त्याच्या घरापर्यंत गहू ज्वारी गेली पाहिजे.
हो
तर त्यावेळेस सुद्धा भाईंचं एक फार मोठं आक्रमक नेतृत्व आपण पाहिलं.
हो हो त्यांचं आक्रमक म्हणजे त्यांचं जीवनच आक्रमक होतंय. अतिशय अष्टाविश्वे दारिद्र्यातून आलेले माझे वडील होते. माझी आई सुद्धा तशीच. आणि त्या लोकांना काय यातना असतात गरीब लोकांना, यांची त्या दोघांनाही कल्पना. त्यामुळे त्यांनी म्हणजे माझ्या आईनी सुद्धा गरिबी परिस्थितीत वडिलांना साथ दिली आणि कधीच तिची डिमांड नव्हती की बा मला हे पाहिजे की ते पाहिजे. नवरा जसं करेल तशी त्याला साथ देत राहणं हे तिचं व्रत होतं आणि तिने ते पाहिलं म्हणून माझ्या वडिलांचं काम इतकं स्मूथली होऊ शकलं आणि ते ह्या पदाला पोचले. म्हणजे ह्या पदाला जाणं ही काही फार म्हणजे सोपी गोष्ट नाही. पैसा खिशात पैसा नसताना अत्यंत कीर्तिमान होणं ही असे लोक असे मोजकेच असतात.
निश्चितच
आणि किंबहुना तुमच्या दुर्गरीब दुसरी प्रकार आहे का?
निश्चितच त्या परिसरामध्ये त्या म्हणजे पूर्वीचा जलम मतदारसंघ, आता जळगाव जामोद मतदारसंघ, त्या पूर्वीच्या जलम मतदारसंघाला एक असं आगळं वेगळं व्यक्तिमत्व त्या काळी मिळालं, हे खरंच या मतदारसंघाचं भाग्य आहे. आज त्यांच्या सुकन्या आपल्यासोबत आहेत आणि आज त्यांची ही जयंती या ठिकाणी निश्चितच चांगल्या पद्धतीने साजरी होत असताना त्यांच्यावर चाहणारा सर्व वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, संग्रामपूर, वरुड बका.